जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. मित्रांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. बालाजी दादा, धन्यवाद. चहा झाला का दादा? शुभ सकाळ, जय शिवराय. शुभ सकाळ. स्वागत आहे बालाजी दादा. झाला का चहा पाणी बालाजी दादा? बालाजी दादा, चहा पाणी झाला का तुमचा? बोला बालाजी दादा. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. हो तुम्हाला दादा, थोडा रेंज प्रॉब्लेम. हो बालाजी दादा, झालेला आहे. जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. तनुजाताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ तनुजाताई, धन्यवाद. काही नेटवर्क नाही दादा. हो का? तनुजाताई, नेटवर्क प्रॉब्लेम सगळेच आहे. बोला सर्वांनी सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय.
कैलास दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. कैलास दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. कैलास दादा खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सीमाताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कैलास दादा म्हणत आहेत नमस्कार. बोला सर्वांनी शुभ सकाळ. कैलास दादा म्हणत आहेत सीमाताई नमस्कार. बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सीमाताई म्हणत आहेत कैलास दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बोला सर्वांनी. धुकं पहा कसं पडलेलं आहे, धुकं पहा कसं पडलेलं आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ म्हणत आहे सीमाताई. सूर्यदर्शन घ्यायचं आता सर्वांनी, सूर्यदर्शन घ्यायचं आहे. सूर्यदर्शन घ्या सर्वांनी दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी शुभ सकाळ. कैलास दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद कैलास दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बोला सर्वांनी शुभ सकाळ दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. कैलास दादा म्हणत आहेत हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. धन्यवाद.
बोला सर्वांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत आहेत कैलास दादा. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. बोला सर्वांनी त्या दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं त्या दादा मित्रांनो. जय बजरंग बली की जय, जय बजरंग बली की जय, जय बजरंग बली की जय म्हणत आहेत कैलास दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. बोला सर्वांनी. जय माता वैष्णव देवी, जय माता वैष्णव देवी म्हणत आहेत कैलास दादा. खूप खूप धन्यवाद. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. थांब, थांब, टोपी पडली, टोपी पडली, थांब. चला. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद दादा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. कल्लाप्पा दादा, शुभ सकाळ.
शुभ सकाळ कल्लाप्पा दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा.
हो.
असं का?
हा, गेलता आणि.
मग
काय आलं ते?
टोपी पडली ना.
हा हा हा.
चला.
पडायला ना.
हो, आता थंडीच की.
हा? गाडी कसं वाटते यायला?
धन्यवाद कल्लाप्पा दादा. जय शिवाजी महाराज. दादा, खूप धन्यवाद. थंडी भरपूर आहे कैलास दादा, कल्लाप्पा दादा, थंडी भरपूर आहे. जय श्रीकृष्ण, जय श्री जय श्रीकृष्ण. नाही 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 नाही.
गावात तिथंच आहे.
या लवकर.
या जोरात आहे मारा. काय काय मध्ये विषय काय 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 नाही.
हा.
तुम्ही पद म्हणलं.
हा.
हे हेच म्हणते.
गेल्या तेवढा असतं इकडं असलं जास्त आता नदी नसता काय तुमचं आहेत की नाही विषय चांगला सांगा सांगा त्यामध्ये पाहिजे तर त्याला पाहिजे तिकडचा पाहिजे तो घेणार त्याला.
कुठनं लेडी येत कुठनं काय आता काय माहिती.
कसं म्हणताय का त्याचं आता एवढं गेलं काय काम आहे सांगायची कारखाने जाळले दोन्ही पण भाऊ भाऊ बरोबर आहे. काय काम आहे तुझं सांगायला मला काय म्हणा पाहिजे आता कसं यांचं काम तर म्हणणार आहे बा. इथनं पुढं काम करत तो सर्व काय यांनी केलं का नुसतं आहे बघितलं त्याच्या जवळ ते खाऊ पसायला जवळ जास्त आपण येत आज ह्याच्या मागवले त्याच्या मागं बरोबर.